नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे 1 BHK, hall, bedroom, kitchen आणि टॉयलेट बाथरूम. प्लॉट साईज जवळपास 850 ते 900 स्क्वेअर फूट येते आणि लोकेशन आहे या घराचं रहाटगाव परिसर, सात बंगल्याजवळ. बघू शकता या ठिकाणी हॉल आहे. हॉललाच लागून किचन येते आणि किचनलाच लागून शेवटी एक बेडरूम येईल. बेडरूममधून आपल्याला टॉयलेट बाथरूमकडे जाण्याचा रस्ता पण दिलेला आहे. तर हा हॉल आहे. टाईल्स अशा प्रकारे खाली बसवलेली आहे आणि हॉलमध्ये दोन दरवाजे आहे. हा बाहेरून एंट्रन्स करायचा आणि किचनमध्ये जाण्याचा. तर किचनमध्ये किचन वटा बनवलेला आहे. किचन वट्यावरती 5 फूट टाईल्स बसवलेली आहे. दोन सज्जे दिलेले आहे. या ठिकाणी बेसिन आहे, बघू शकता टाईल्स बसवली आहे समोर. आणि शेवटी एक बेडरूम येते. या प्रकारे किचन आहे आणि आता बेडरूममध्ये जाऊया. या ठिकाणी अशा प्रकारे बेडरूम आहे. बेडरूममध्ये 4 बाय 4ची एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिली आहे आणि दोन सज्जे पण बेडरूममध्ये काढलेले आहे. अशा प्रकारे बेडरूम आहे. बेडरूमलाच लागून उजव्या साईडने हा दरवाजा आहे जो की टॉयलेट बाथरूमकडे जातो. या ठिकाणी वॉशिंग एरिया खूप मोठा असा एरिया आहे. एक बेसिन दिला छोटं. या ठिकाणी आंघोळीसाठी बाथरूम आहे. बाजूला टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला मिळते. तर अशा प्रकारे हे 1 BHK घर आहे. याची किंमत फायनल 29 लाख रुपये ठेवलेली आहे. तर ज्यांना कोणाला हे घर बघायचं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. हे घर 1 BHK आहे. या घराची किंमत 29 लाख रुपये इतकी ठेवली आहे. या घराचं लोकेशन सात बंगला परिसर, ITI, Rahatgaon. धन्यवाद.